कर्जमाफी हा शेतीच्या क्षेत्रातल्या अनेक उपायांपैकी हा एक उपाय आहे. अनेक लोकांना असं वाटतं की हा अंतिम उपाय आहे किंवा हा रामबाण उपाय आहे. हा अंतिम उपाय देखील नाही आणि हा रामबाण उपाय देखील नाही. कारण शेवटी आपण 2008 सालची कर्जमाफी बघितली, या कर्जमाफीवर CAGचा रिपोर्ट देखील बघितला आणि त्या रिपोर्टमध्ये लक्षात आलं की आमचा जो शेतकरी आहे कदाचित 30-40% शेतकऱ्यांना फायदा झाला असेल, पण जो खरंच अडचणीतला शेतकरी होता त्याला त्याचा त्या प्रमाणात फायदा होऊ शकला नाही. आता आपण कर्जमाफी करतो म्हणजे नेमकं काय करतो? तर कर्जमाफी करतो म्हणजे त्या व्यक्तीला पुन्हा कर्ज घेता यावं याकरता पात्र करतो, यापेक्षा वेगळं काहीच करत नाही. आता हे त्याला पात्र केल्यानंतर 2009 साली लोक पात्र झाले, त्यांनी पुन्हा कर्ज घेतलं आणि 2010 साली ते सगळे कर्जबाजारी झाले. याचा अर्थ काय आहे, एक वर्षाकरता आपण त्यांना समाधान दिलं की तुम्ही कर्ज माफ तुमचं झालेलं आहे, तुमच्यावर कर्ज नाही आहे, बोजा नाही आहे, पुढच्या वर्षी ते पुन्हा कर्जबाजारी झाले. कारण यातला मूळ प्रश्न काय आहे की जोपर्यंत शेतीची उत्पादकता वाढवून आम्हाला मार्केटचा भाव परवडणार नाही, शेती जोपर्यंत फायद्याची होणार नाही, तुम्ही किती वेळा कर्ज माफ केलं तरी व्यक्ती कर्जबाजारीच होईल. पहिल्यांदा त्याची क्षमता जर ही तुम्ही तयार केली की तो कर्ज भरू शकला पाहिजे. जर पुन्हा कर्जबाजारी होऊ नये असं जर आपल्याला उभं करायचं असेल तर शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करावी लागेल आणि ही गुंतवणूक करायची तर हा पैसा कुठनं येईल? कर्जमाफी करायची आहे तरी बजेटमधनं पैसा येईल आणि गुंतवणूक करायची आहे तरी बजेटमधनं पैसा येईल. आता तुमच्याजवळ रुपया 10, या 10 रुपयाचा योग्य विनियोग करायला तुम्हाला सांगितलं आहे, तर त्यातनं शेतकऱ्याच्या फायद्याचं काय आहे त्यामध्ये विनियोग करायचा की शॉर्ट टर्मचं काय आहे याच्यामध्ये विनियोग करायचा. जर हे 30,000 कोटी 20,000 कोटी दरवर्षी मी शेतीत गुंतवले, त्यातनं मी शाश्वत पाणी दिलं, शाश्वत वीज दिली, मायक्रो इरिगेशन दिलं, मार्केट लिंकेज दिलं, क्रॉपिंग पॅटर्नमध्ये मदत केली, नवनवीन तंत्रज्ञान दिलं, तर तो शेतकरी जन्मभराकरता कर्जमुक्त होऊ शकतो. हात उसने पैसे घेतले तरी ते केवळ तात्पुरते घेतले, म्हणजे कर्ज घेतलं ते परत केलं आणि त्यातनं प्रॉफिट कमवलं, अशा प्रकारच्या व्यवस्थेमध्ये तो शेतकरी जाऊ शकतो. आणि म्हणून एक राज्यकर्ता म्हणून ज्यावेळेस मी पाहतो त्यावेळेस मलाही असं वाटतं की ठीक आहे ना, करून टाका या 30 लाख लोकांची कर्जमाफी, आपल्याला फार त्याचा पॉलिटिकल फायदा मिळेल, पॉलिटिकल मायलेज मिळेल. ते मिळतं, कर्जमाफीचं मिळत नाही असं नाही, किंवा कर्जमाफी कधीच करू नये या मताचा देखील मी नाही. त्याची योग्य वेळ असते की ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक केलेली आहे, ज्यावेळेस स्ट्रेसमधनं तो बाहेर येतोय, अशा परिस्थितीमध्ये त्याला एकदा जर कर्ज माफ करून टाकलं तर पुढे तो कर्जबाजारी होणार नाही. आणि तुम्ही एकाच वर्षी 30,000 कोटी रुपये हे कर्जमाफीवर देऊन टाकले तर पुढचे 3-4 वर्ष तुम्ही गुंतवणूक करू शकणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न माझा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की मी कर्जमाफीच्या विरोधात नाही आहे, पण कर्जमाफीतनं प्रश्न सुटत नाहीत हे आपण यापूर्वी बघितलं आहे.